हाय गाईज, आज चाललोय अंडरआर्म बॉक्स खेळायला. हो, हे बघा पब्लिक सगळी आणि डमडम मधून हौद्यात नाही चाललेला आम्ही.
यो व्हॉट्सअप गाईज.
आणि हा बघा, हा दिसतोय का बघा,
ए सत्या इकडे बघ.
लपतोय. सो आता आम्ही चाललोय शिरगावला, बॉक्सच्या मॅच आहे. सो तिकडे चाललेला आहे परत दिवसान एकच मॅच, पहिलीच या वर्षीचा पहिला सीझन बॉक्सचा.
पहिलीच मॅच आहे आम्हाला या वर्षीचा नाही आहे, या वर्षीचा नाही, 21 वर्षांनी पहिल्यांदा बॉक्सला खेळतोय आम्ही.
सो आम्ही चाललोय नाही हा एवढ्या वर्षांनी पहिल्यांदा बॉक्सला खेळायला चाललेला आहे. सो फुल एन्जॉय.
फुल एन्जॉय आम्ही.
जर पोहोचले दाखवतो ग्राउंड बिउंड कसं काय सगळं नियोजन.
यंदा फायनल आमचीच आहे, कदमवाडीची, सुकाई कडकोली कदमवाडी.
हा तर बघा, आमच्या मंडळाचं नाव तुम्ही ऐकलंच असेल, सुकाई कडकोली कदमवाडी. आणि आमचा स्टार प्लेअर 6 बॉल 21 रन मारली आणि पहिल्या बॉल आउट.
21 रनाचा मानकरी, 21 रनाचा मानकरी.
त्याच्या मला पाठी बघतो, अरे बघ इकडे
लाजलाय तो, लाजलाय नाही आता काय.
थंडी लागा लागली अशा तऱ्हेने थंडी लागा लागली.
परत नाही येणार, परत नाही येणार.
आणि आता आम्ही बसलेलो आहे गप खाली.
हे बॉक्सच्या मॅच ह्या पुढे खेळायच्या नाही कधीच. या थंडीतनं कोरम चांगला आहे आपल्याला.
जनतेचा बघा हसतोय. चेंज झालाय, स्वतः आम्हाला भीती आहे. नित्या नित्या चेंज झाला ड्रायव्हर आमचा, स्वतः आम्हाला भीती आहे. सगळ्यांनी धरून ठेवलेले आहे बघा कसे हात, प्रत्येकाचे हात बघा. नित्या गाडी चालवतोय म्हणून एवढी दहशत नित्याची, नित्याची एवढी मोठी दहशत.
पण तुम्हाला असू शकतो आमचा.
हो, हा ब्लॉग आमचा शेवटचा पण होऊ शकतो. सो आम्ही शिरगाव मध्ये पोहोचलोय मॅचच्या ठिकाणी. मॅच कुठे अजून काय माहित नाही. आमचा नित्या विचारत चाललाय मॅच मॅच इकडे इकडे आहे का इकडे आहे का सगळ्यांना. सो पब्लिक मैब्या, महबूब, मुरली, मथुर, बकासूर आणि हा बघा मोहम्मद मोहम्मद.
मॅच
सो अजून मॅच काय चालू नाही झाली, पण तिकडं लांबच गाडी लावायला लागली आम्हाला आणि आम्ही आता गाडी लांब लावून आलोय.
पहिलीच मॅच बहुतेक आमचीच आहे, पहिली मॅच आमचीच
सो तिकडं आतमध्ये मॅच आहेत, आम्ही चालतोय सगळेजण. बघू आता कशी काय मॅच. पहिल्यांदाच खेळायला आलेलं, काही घ्यायला काय माहित नाही आम्हाला, पण आलेलं आहे.
आलेला आहे.
चालते आता बसली यांच्या मंदिराची. सो आम्हाला म्हटले गोल फिरून जा मंदिराच्या गोल तिकडे खाली मैदानाकडं. सो बघू कुठून रस्ते जायला आता आपल्याला, कुठून नाही इकडून असेल पाठवून
इकडून नाही गेला.
नाही जरा बोलली जरा इकडून बघू आम्ही, म्हणून इकडून आली पोरा. सो ग्राउंडला नारळ देत आहेत. उद्घाटन सामना चालू होतोय बहुतेक, आमचं उद्घाटन ठेवणार बहुतेक असं आम्हाला वाटायला लागले मनातल्या मनात.
म्हणजे लवकर आम्हाला घरात जायला झोपायला, आम्हाला झोपायला लागतात.
हो, आम्हाला 10 वाजता झोपा येतात. आणि हा मोठा गड आहे उतरायचा, एवढा मोठा गड, अरे डेंजर.
काय
उतरा एका एका उतरा उतरा ना, दाखवतो व्हिडिओत भाई, एवढा मोठा गड उतरायचा आहे.
त्यांच्या रागाटला ना तो 20 रन एकटाच दिला आता. उगाच त्याला रागवतो नका ना.
आणि आपला विकेटी आणि अख्खी टीम आपली. तिकडं ओपनिंग बॅट्समन हा आत्तापासूनच खातायला लागलाय, त्याला आवरा. चला
थांबून आलेलो आहे आम्ही खडपोली गावातनं शिरगावमध्ये खेळायला.
आता बहुतेक आमचं झालंय पचका इथे येऊन.
पचका झालाय आमचा, काय करायचं आम्ही आता. आता आमचा विचार आहे चायनीजला जाऊन बसायचं पहिला. गावात फक्त सांगायचं जिंकला आलेला आहे, पण चायनीज खाल्लेलं आहे त्या पैशांचा.
200 रुपयाची ट्रॉफी नेऊ
हो, पहिला राऊंड पहिली फायनल.
कॅप्टन सगळे सगळे कॅप्टन यायचे, चिठ्ठ्या उडवायचे.
घरात, 200 रुपयाची ट्रॉफी नेऊ आणि 300 रुपयाचा चायनीज खाऊ.
8 संघाचे 8 कॅप्टन.
आणि आलोरत मॅच आणि आम्ही आलेले शिरगावला खेळायला.
वेताळवाडी,
काय म्हणजे आमच्या पोरांची तार असलं बघा.
ह्या नित्या, नित्या सूत्रधार.
भोतवाडी, वरचीवाडी, सुशांत शिंदे,
नित्या तुला पियाची आधी सूत चढले का बघ,
अक्षय शिंदे,
पियाची आधी चढली नाही ना तुला
काय चल
निंगळवाडी.
पचका.
आमचा मुडप केला नित्यादान.
काय जायचं खेळायला?
तेच बोलतोय.
अरे किपर एकदम उत्सुकता आहे, त्याला किपरिंग करायची आहे, पळतोय नुसतं पुढे.
अरे बाबा काय
अभि
आम्ही जो
जिंकलेला डायरेक्ट शील्ड घेऊन घरात चाललेला आता.
टीम दुसरीकडे दिलेली आणि चुकीच्या जागेवर खेळायला आलेला आहे.
सूत्रधार नित्या
सूत्रधार करतोय.
की हा ट्रॉकी बिकी बोलायला लागलाय. एक नंबरची ट्रॉकी शिरगावला आणणार आपल्याला.
एक नंबरची ट्रॉफी नित्याला द्यायला हवी होती पहिली. बाय इधर नीचे. आता कुठं आलेला आहे? चुकीचं आहे ना, बरोबर आहे बहुतेक.
पहिला प्राइज आहे का? हो, हा जेसीबी पहिला प्राइज आहे. अरे मुन्ना आला पहिले घ्या पुढे.
ही लास्ट मॅच आहे आपली, ही आपली लास्ट मॅच आहे. यांच्याबरोबर जायचं नाही परत पुढं.
कुठं पण आणतो रे हा.
अरे याला चढवत नाही बघ आता वर.
आणि सालाबाद प्रमाणे पचका झालेला आहे पहिलाच.
साहिल बघ, साहिल बघ.
काय काय करतोय?
माणूस आहे.
ह्या जम मारतोय बाजूला बाजूला. हो पण दिसलं नाही रे. झाला संत्या आता दिसणार नाही.
दिसला काय? अरे आमचा जो सगळीकडे जाऊन पाचका होतो रे. कुठं
सो आता चाललोय मेन ग्राउंड आलोऱ्यात.
दोन लिंबू आहेत आमच्याकडं, पण यांना फायनली सगळीकडे पोलीस टाकतात.
इथे आता पचका काय पहिल्या ग्राउंड मध्ये जाऊन काय पचका झालाय, त्यांच्या काय गाव टू गाव मॅच चालू होत्या. सो आता आम्ही चाललोय आलोरला, आता बघू तिकडे काय कसं काय ग्राउंड आहे.
तिकडे काय कसं नाही, आपण पहिला राऊंड हारून घरात येणार आहोत एवढा.
ते कॉन्फिडन्स बोलाल का? हाय कॉन्फिडन्स. अरुण घरात जाणार आम्ही.
हो,
आणि आता परत चुकलाय. मोहल्ल्या आलो रे, मोहल्ल्यात जायचा आणि आलेल्या वरच्या वाडीत. आणि आता परत रिवर्स.
अरे आम्ही काय चुकतो आम्हाला बहुतेक आज हा चकवा लागलेला दिसतोय.
चाकवा चौका लागलाय चौका.
आम्ही ह्या पुढे खेळायला कुठे जाणार ना रात्रीचं.
बोल.
मॅच खेळायच्या आधी चौका लागलेला आहे.
यासाठी आम्हाला कदमवाडीला सांगता तुम्ही जाऊ नका.
जाऊ नका तरी दोन लिंबू घेऊ.
याला आलेला आणि इथं ह्या लोकांच्या ग्राउंड मध्ये ही पोरं आमची विचारात आलीत मॅच आहे काय. मला काय वाटत नाही आज आम्हाला मॅच खेळायला भेटेल म्हणून. बघू ग्राउंड कुठं आहे. अरे हो हो, हा पोरगा जो कुठून येतोय बघ.
मैदानात आम्ही आलेलो आहे, पण काही जो काही इथं कोण दिसना झाला आहे.
घाबरली फाटली सगळ्यांची. काय झोपाल टाकलं.
आणि काय जो कंटाळा आला आता इथं, जो कोणाचा टीमा नाही दिसून राहिले आम्हाला. आणि आमची पोरं नुसती ऑन फायर आलेत आणि फाडफोड मारामारी एकदम. यांच्या यांच्यातच व्हायला लागली बहुतेक.
सीधे बोल जुनेद को कब से बोल रहा हूँ मैं.
करायचं जोरात. आता बोला, काय बोलतो तो. आणि त्या एवढा खतरनाक बॉल टाकतोय ना, दोन पिच एकत्र करायला लागतील.
ह्याच्यावर मग फोटो काढता होय काय?
बॉल दिसत ना तो. डेंजर आहे तो, मारामारी करतील मला वाटतं. आणि त्या सज्ज बॉल टाकायला.
हा वाईट.
आणि आम्हाला नित्याची बॉलिंग बघून खतरनाक असा फील होतोय आता घरात जाऊ आता इथनंच. आणि पोरां, तुमचा काय म्हणणं आहे? बोला लवकर, हे बोल लवकर. आणि त्याची बॉलिंग बघून काय म्हणणं आहे?
मी म्हणतोय टीम कॅन्सल करा आपली.
या पैशात
तुझा बोल, काय म्हणणं आहे?
पैसा घालू नका.
ह्या दोघांचं एकच म्हणणं आहे, चायनीजला जाऊया. बाबू पण म्हणतोय. हो, बोल लगेच, बोल बाबू. साहिल, तुझं काय म्हणणं आहे? साहिलला केळी लागतील, केळी लगेच.
चल चल ए, टीम आल्या, चला.
एकदम पण बॅट्समनचा नाद नाही हा.
आताच्या चौकात नंतर धरा म्हणावं तिकडे.
हो.
बोलला त्या संघाचे कर्णधार अथवा प्रतिनिधी कोणी इथे उपस्थित असतील तर त्यांनी आपण आल्याची नोंदणी करायची आहे. माझ्याजवळ संपर्क साधायचा आहे. संघर्ष मुंडे, तुकाई खडपोली, आई गंगादेवी अलोरे, यंग बॉयज अलोरे मोल्ला.
टॉस उडून झालेला आहे. स्वतः आमची काय घेतली बा तुम्ही? स्वतः आम्ही घेतलेली बॅटिंग. बघू आम्हाला काय जमतोय काय. आपलं बाहेर कोण बसणार आहे?
फायनल आमचीच आहे.
आणि आपण बाहेर बसणार आहे आणि हा व्हिडिओ करेल आपली नॉर्मलशी बरोबर.
सो आम्ही एक मॅच जिंकलोय. हाय गाय, सो हाय करा सगळ्यांनी. आणि हा बघा आमचा किपर होता, पण त्याला ठेवलेली नाही आम्ही. आणि आता आम्ही पहिली मॅच जिंकलोय.
पहिलीच मॅच जिंकलेला आहे, पहिलीच मॅच यंदा जिंकलेला आहे आम्ही.
मोबाईल मोबाईल ठेवलेले होते त्याच्याकडे आम्ही. आणि शांत करणार आम्हाला.
सुंदर क्षेत्ररक्षण पाहावयास मिळतं आपल्याला खडपोली संघाकडून. सलग 2 चेंडू निर्धाव टाकण्यात या गोलंदाजाला यश.
नित्या कुठेतरी चाललाय आम्हाला टाकून, म्हणतो 5 मिनिटात आलो, 5 मिनिटात आलो. आता चुत्त्या बनवणार आहे. सगळ्यांची मूड बघा कसा आहे. 5 मिनिटं कराडवरून येतो आणि आता काय जो आणि मुन्नाला म्हणतो इथनं घरात चालत जाऊया.
माझा मूड ऑफ केला त्यांनी आता.
हा.
माझा मूड ऑफ केला त्यांनी. रनआउट केली तर व्हिडिओ नाही काढला नाही त्यांनी.
कुणी? चा आता आता काय करायचा?